मंगळवारी 23 ऑगस्टला एक बातमी आली. भाजप नेत्या आणि टिकटॉक स्टार सोनाली फोगट यांचा गोव्यात हार्ट अटॅकमुळे मृत्यू. त्यानंतर अनेक ठिकाणी कमी वयात हार्ट अटॅक येण्याची कारणं, हार्ट अटॅक कसा रोखावा याबाबतची माहिती आपण सगळ्यांनी वाचली. लाईफस्टाईलमध्ये बदल कसा करायचा असंही ठरवलं आणि तोवर सोनाली फोगट यांच्या मृत्यूबाबत एक वेगळाच खुलासा झाला. हा खुलासा म्हणजे फोगट यांचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झाला नसून त्यांची हत्या करण्यात आली आहे. त्यांच्या हत्येच्या आरोपाखाली 2 जणांना अटक करण्यातही आली आहे. अलीकडे फोगट यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार होत असताना दुसरीकडे या सगळ्या प्रकरणाभोवती संशयाचं दाट धुकं दाटलंय. ज्यांच्या मृत्यूमुळं हरियाणा आणि गोव्यात रान उठलंय त्या सोनाली फोगट आहेत तरी कोण? नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. फोगट या अभिनेत्री, भाजप नेत्या आणि टिकटॉक स्टार म्हणून प्रसिद्ध होत्या. बिग बॉसच्या 14व्या सीझनमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि सोबतच वेगवेगळ्या टीव्ही सिरियल्समध्ये काम केल्यानंही त्यांचं नाव चर्चेत होतं. 2019मध्ये त्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर उभा राहिल्या होत्या. मात्र काँग्रेसच्या कुलदीप बिश्नोई यांनी फोगट यांचा पराभव केला. सोनाली फोगट या आपल्या 2 सहकाऱ्यांसह गोव्याला गेल्या होत्या. 23 ऑगस्टच्या सकाळी त्यांना अंजुनाच्या सेंट अँथनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं, कारण त्यांच्या मृत्यूचं कारण हार्ट अटॅक सांगण्यात आलं. मृत्यूच्या आदल्या रात्री सोनाली या गोव्यातल्या कर्लीज क्लबमध्ये गेल्या होत्या. त्यानंतर सकाळी त्यांना हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं, पण तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. देशभरात विविध क्षेत्रांमधून त्यांच्या मृत्यूबाबत शोक व्यक्त करण्यात आला आणि वयाच्या 43व्या वर्षी हार्ट अटॅक आल्याची चर्चाही झाली. मात्र गुरुवारी या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट आला. फोगट यांच्या आकस्मिक मृत्यूबद्दल चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आणि गोव्यात फोगट यांच्यासोबत असलेले PA Sudhir Sangwan आणि त्यांचा मित्र सुखविंदर वासी यांनी फोगट यांची हत्या केल्याचा आरोप त्यांनी केला. फोगट यांचे भाऊ रिंकू ढाका यांनी तक्रार दाखल केली आणि साहजिकच पोलिसांनी चौकशीची सूत्र हलवली. पोलिसांच्या तपासात हे पुढं आलं की फोगट या संगवान आणि सुखविंदर सोबतच कर्लीज क्लबमध्ये गेल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या मृत्यूची बातमी आली. फोगट यांच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की फोगट यांनी आपल्या रात्रीच्या जेवणात काहीतरी मिसळलंय आणि त्यामुळे आपल्याला त्रास होतोय असं फोनवर सांगितलं होतं. याआधीही संगवाननं सोनाली फोगट यांच्यावर अत्याचार करून त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला होता. संगवानचं त्यांना गोव्यात घेऊन आला होता आणि त्यांनाच त्यांच्या मृत्यूचा कट रचला आहे. त्यामुळं या प्रकरणाची CBI चौकशी करण्यात यावी.
गोव्यात पोलिसांचा तपास सुरू होता. त्यांनी संगवान आणि सुखविंदरला रिसॉर्ट आणि क्लबमध्ये नेऊन आणलं आणि सोबतच त्यांची चौकशीही केली. फोगट कुटुंबियांनी हरियाणामधल्या फार्महाऊसमधून सोनाली फोगट यांचा लॅपटॉप, CCTV camera आणि इतर गोष्टी गायब झाल्यात असा आरोपही केला. पोलिसांनी मात्र सुरुवातीला संगवान आणि सुखविंदर यांना अटक केली नव्हती. त्यांच्या प्राथमिक तपासात सोनाली यांच्या अंगावर कुठल्याच जखमा नसल्याचं पुढं आलं होतं. त्यांची भूमिका होती की पोस्टमॉर्टम झाल्यावरच पावलं उचलण्यात येतील. मात्र फोगट कुटुंबियांनी गोव्याऐवजी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात पोस्टमॉर्टम करण्यात यावं असा आग्रह धरला होता. अखेर मृत्यूच्या 2 दिवसानंतर गुरुवारी गोव्यातच सोनाली फोगट यांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. यातूनच सोनाली यांच्या मृत्यूचं गूढ उलगडलं जाणार होतं. सोनाली फोगट यांच्या अंगावर ब्लंट कट म्हणजेच मुक्यामारासारख्या जखमा असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे त्यांचा मृत्यू हार्ट अटॅकनं झाला नसून त्यांची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं. मात्र अजूनही या जखमा नेमक्या कशामुळे झाल्या हे काही स्पष्ट झालेलं नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टनंतर पोलिसांनी सुधीर संगवान आणि त्याचा मित्र सुखविंदर यांना अटक केली आहे. साहजिकच त्यांच्या चौकशीतून सोनाली यांच्या मृत्यूबद्दल खुलासा होईल असं बोललं जात आहे. सोनाली यांच्या कुटुंबियांनी मात्र या प्रकरणाची CBI चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यावर हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी कुटुंबियांनी लेखी मागणी केली तर CBI चौकशीचे आदेश देण्यात येतील अशी भूमिका घेतली आहे. तर गोव्यात विरोधी पक्षांनी सरकारचं कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष आहे का आणि पोस्टमॉर्टमच्या आधीच हार्ट अटॅकनं मृत्यू आल्याचं कशाच्या आधारे घोषित करण्यात आलं, क्लीन चिट देण्याची एवढी घाई का असे आरोप केले. त्यामुळे या प्रकरणावरून राजकारण तापण्याची शक्यता आहेच. पण या प्रकरणाचा केंद्रबिंदू असणारा फोगट यांचा PA Sudhir Sangwan नेमका आहे कोण आणि त्याच्यावर कोणकोणते आरोप आहेत? 2019 साली सोनाली फोगट यांनी हरियाणामधून विधानसभा निवडणूक लढवली होती. तेव्हाच त्यांची सुधीर संगवान आणि सुखविंदर वासी यांच्यासोबत ओळख झाली होती. संगवान त्यांच्यासोबत मॅनेजर म्हणून काम करायचा. सोनाली बिग बॉसमध्ये सामील झाल्या होत्या तेव्हाही संगवाननं त्यांचा जोरदार प्रचार केला होता. मात्र फोगट यांचा भाऊ रिंकूनं मात्र संगवानवर वेगवेगळे आरोप केलेत. संगवाननं 3 वर्षापूर्वी सोनाली यांना खाण्यातून औषध देत बेशुद्ध केलं, त्यांच्यावर अत्याचार केले आणि त्याचा व्हिडिओ काढून तो ब्लॅकमेल करत होता. याबाबत पोलिसांनी आमची तक्रार नोंदवून घेतली नाही. सोनाली यांचे बँक अकाउंट्स, ATM हे सगळं त्यानं आपल्या ताब्यात घेतलं होतं. तो सोनाली यांना घरच्यांशीही बोलू देत नव्हता. ज्या दिवशी मृत्यू झाला त्याआधी सोनाली यांनी फोनवर संगवानबाबत आमच्याकडे तक्रार केली होती. शूटिंग 24 ऑगस्टला असताना त्याआधीच 22 ऑगस्टपर्यंत हॉटेलमध्ये 2 रूम्सचं बुकिंग करण्यात आलं होतं, ते कशासाठी? सोनाली यांना वेळेआधीच गोव्याला का नेण्यात आलं? प्रॉपर्टी हडपण्याचा डाव होता म्हणूनच संगवांनं त्यांची हत्या घडवून आणली आहे, असे आरोप सोनाली यांच्या भावानं सुधीर संगवांवर केलेले आहेत. आता गोव्यात नेमकं काय घडलेलं आणि सोनाली यांच्या हत्येमागचं कारण काय आणि सूत्रधार कोण हे पोलीस चौकशीतून स्पष्ट होईलच. तोवर या प्रकरणामुळे राजकीय खळबळ उडणार का, तपास सीबीआयकडे जाणार का, अशा अनेक प्रश्नांकडे लोकांचंही लक्ष लागलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.